Kolhapur चं वैभव म्हणून कोल्हापुरी फुटबॉलची ओळख आहे, पण गेल्या काही वर्षात फुटबॉलच्या मैदानावर खेळापेक्षा जीवघेणी ईर्ष्या वाढू लागली आणि कोल्हापूरच्या फुटबॉलला गालबोट लागू लागलं. प्रत्येक संघाचे समर्थक नको इतका द्वेष आणि त्वेष दाखवू लागले आणि त्यातून मैदानावर अर्वाच्य शिवीगाळ, खुन्नस आणि हाणामारी वाढू लागली. आम्ही कोल्हापुरी असा बाणा जपणाऱ्या आणि जगात भारी Kolhapur असं म्हणणाऱ्या फुटबॉलच्या मैदानावर खिलाडू वृत्ती संपली. दोन संघातील वैमनस्य, त्यांच्या समर्थकांमधील सडकी मानसिकता इतकी पराकोटीला गेली की शेवटी शाहू स्टेडियमचे चीफ पेट्रन असणाऱ्या छत्रपती शाहू महाराजांना कठोर निर्णय घ्यावा लागला. सोमवारी सायंकाळी केएसएचे अध्यक्ष मालोजीराजे छत्रपती यांनी अनिश्चित काळासाठी Kolhapur चा फुटबॉल हंगाम स्थगित केल्याचं जाहीर केलं. काही मुठभर खेळाडू आणि मस्तवाल समर्थक यांच्यामुळे ही वेळ आली आहे. आता तरी परखड आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
Kolhapur आणि फुटबॉल यांचं अतूट नातं आहे. विशेषतः कोल्हापूरच्या पेठांमध्ये घरटी फुटबॉलचे खेळाडू आणि चाहते आहेत. Kolhapur आतून अनेक गुणी फुटबॉल खेळाडू तयार झाले हेही खरं आहे. त्यामुळंच Kolhapur चं क्रीडावैभव म्हणून फुटबॉल Kolhapur ची ओळख बनला. आज मितीस Kolhapur आत फुटबॉलचे शंभरपेक्षा अधिक संघ आहेत. तर फुटबॉल सामन्यांना मिळणारा प्रतिसाद बघून अनेक नवनवीन स्पर्धा Kolhapur आत आयोजित होऊ लागल्या. त्यातून फुटबॉल खेळाडूंना भरघोस बक्षिसं मिळू लागली. कोल्हापुरी फुटबॉलला एक ग्लॅमर येऊ लागलं. पण त्याचवेळी कोल्हापूरच्या फुटबॉलमध्ये नको इतकी ईर्ष्या शिरली आणि बघता बघता खेळाडू वृत्ती संपून विध्वंसक आणि विघ्न संतोषी वृत्ती वाढीस लागली. समर्थकांमध्ये गट पडले आणि किरकोळ कारणावरूनही बाचाबाची, हाणामारी होऊ लागली. आपल्या संघाला पाठिंबा देणं, प्रोत्साहन देणं यात गैर काहीच नाही, पण प्रतिस्पर्धी संघ जिंकू लागला की रडीचा डाव खेळायचा आणि मैदानावर राडा करायचा ही बाब नित्याची बनू लागली. वास्तविक खरा फुटबॉल शौकीन तो असतो जो चांगल्या खेळामुळे आनंदित होतो किंवा चांगल्या खेळाला प्रोत्साहन देतो. पण इथंच घोडं पेंड खाऊ लागलं. खेळापेक्षा वैयक्तिक खुन्नस, दोन पेठांमधील पूर्ववैमनस्य आणि अतिरेकी द्वेषाची भावना उफाळून येऊ लागली. त्यामुळं कपडे काढून नाचणं, अश्लील किंवा बीभत्स हावभाव करणं, मैदानावर दगड बाटल्या फेकणं, अर्वाच्य शिवीगाळ करणं असले प्रकार काही फुटबॉल समर्थकांकडून होऊ लागले. फुटबॉल मैदानावर प्रेक्षकांमध्ये आया बहिणी बसल्यात याचंही भान अशा मस्तवाल पोरांना नसतं. विशिष्ट फुटबॉल संघाचे काही मोजके समर्थक अशा हिणकस वर्तनामध्ये आघाडीवर असतात.
त्यातही गंभीर बाब म्हणजे मिसरूड न फुटलेली कोवळ्या वयाची चौदा ते अठरा वयोगटातील पोरं अशा राड्यामध्ये आघाडीवर असतात. आपल्या कृतीमुळं आपण फुटबॉल खेळाला, कोल्हापूरच्या क्रीडा परंपरेला काळीमा फासतोय याची जाण आणि भान त्यांना असत नाही. त्यामुळं अटीतटीचा फुटबॉल सामना म्हटलं की मैदानावर स्फोटक परिस्थिती असं समीकरण बनलं आहे. के एस ए, पोलीस आणि काही जुन्या जाणत्या मंडळींनी आजवर ही परिस्थिती बदलण्याचा खूप प्रयत्न केला, पण तरीही कठोर असे उपाय फारसे झाले नाहीत. कशाला पोरांचं करिअर खराब करायचं म्हणून फारशी कारवाई झाली नाही. पण थेट पंचांना शिवीगाळ, खेळाडूंना मारहाण, निरपराध लोकांच्या गाड्यांची मोडतोड असे प्रकार कोल्हापुरात वाढू लागलेत. आता तर कोल्हापुरात फुटबॉल रुजावा यासाठी प्रयत्न करणाऱ्या छत्रपती शाहू महाराजांच्या गाडीची तोडफोड करण्यापर्यंत काही जणांची मजल गेली. कायदा जुमानणार नाही, कुणाचंही ऐकणार नाही आणि उर्मटपणानं संस्कारहीन वर्तणूक करणार असं म्हणणाऱ्यांना आता वठणीवर आणायची वेळ आली आहे. आपल्यामुळं कोल्हापूरच्या फुटबॉलला कलंक लागतोय याची जाणीव करून देण्याची वेळ आली आहे. त्यासाठी सर्वच संघांनी, पोलीस यंत्रणेनं ठोस आणि ठाम भूमिका घेणं आवश्यक आहे. कारण आपण जर कोल्हापुरी असल्याचा अभिमान बाळगत असू तर या कोल्हापूरला बट्टा लावणाऱ्यांना लगाम घालणं आपलंच कर्तव्य आहे.